तर बघा सकाळचे काही मस्त नऊ वाजलेले आहेत. इकडं आम्ही झोपलो होतो, पहिले इथं बाहेर झोपलो होतो. रा सकाळी पाच वाजता पाऊस पडलो होता, तोंडावर पाऊस पडायला लागला, तेव्हा पटपट आतमध्ये आलो मस्त इथं. So hey guys, welcome back to Rohit Salve vlog YouTube channel. तुमच्या सर्वांचं एकदा नवीन स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आता मस्त जाऊ घरी, फ्रेश वगैरे होऊ, परत बघू आज काय करायचं आहे काय नाही. आता तर उठलोय. हे बघ, वातावरण किती मस्त झालं एकदम. आज ऊन पण आलं नाही आहे, दररोज ऊन होते या टायमाला. नऊ वाजून गेलेले आहेत, पाऊस पडला होता. तर चला जाऊ, इथे कपड्याच्या घड्या वगैरे घालतात, जाऊ आता तिकडं मस्त फ्रेश वगैरे होऊ. चल रे. तेव्हा इकडे सगळे बसलेत गप्पा मारत. चला तर फ्रेश वगैरे होऊ, मग तुम्हाला भेटू. उद्या इकडे आपल्या घरी प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे इकडे बघा एवढी मोठी पाण्याची टाकी घ्यायला आलोय आम्ही, चौघच जण फक्त. काय माहिती कशी उचलायची कशी नाही.
अरे काय कुठं अटकली याला ही?
नाही अटकली नाही सरकव
हा, नाही नाही नाही, थांब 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 थांब.
थांबे, जास्त बाहेर नको खेचू.
इकडे सरकव तू. नाही, सरकव अजून सरकव.
तिकडे पाऊस चालू झालाय, सगळे उठून आतमध्ये येत आहेत.
बर, पुढं.
अरे वा मस्त. आता बाराला अजून दहा मिनिटं आहेत. आम्ही निघलोय मस्त, आता जायचं आहे आम्हाला शॉपिंग करायला. बॉबीचा साखरपुडा आहे ना, त्यासाठी आम्हाला कपडे वगैरे घ्यायला जायचे जालन्याला. हे काय भोरू, पवन, बॉबी, आम्ही चाललोय आता. चल रे. तर बघा आता आम्ही मस्त निघलोय जालन्याला जायला, शॉपिंग वगैरे करायची मस्त. आम्ही दोघं निघलोय आणि ते दोघं जण गेले पुढं. ते मस्त ऍक्टिवा घेऊन निघलोय. आता तुम्ही वातावरण बघा किती मस्त झालेलं आहे, एकदम असं आबाळ आबाळ आलेलं आहे, थंड हवा सुटली आहे मस्त. हे बघा इथं मस्त गावाकडे ट्रॅक्टर वगैरे चालतंय नाही काय, बघा पुरं शेतात. एक नंबर वाटतंय, पण कसलं टेन्शन नाही काय नाही, एकदम शांत वाटतंय. थोडंफार असं पाहिजे कधीतरी नाही, एकदम शांत रिलॅक्स मध्ये. सारखं ते आपल्या इकडं गाड्यांचा आवाज बिवाज एकदम शांत वाटतंय बघा. रस्ते बघा किती मस्त आहे तिकडं.
थंड वाटतंय.
सकाळ सकाळ मस्त एकदम जोरदार पाऊस चालू होता. आज झालाय कमी आता, बघू रस्त्यामध्ये जर आम्हाला पाऊस भेटला तर परत आमची वाट लागेल. आणि बघा आता इथे ट्रेनचं फाटक आलंय. हे बघा समोर ट्रेनचं फाटक, इथं सारवडी स्टेशन आहे ना आमच्या गावातलं, त्याचं फाटक आहे इथं. तर दुसरा रस्ता पण आहे जायला, पण तिकडनं लय चिखल वगैरे असेल. हा रस्ता चांगला आहे म्हणून इकडनं आलोय.
ते बॉबीने फोन गायब तरी कुठं झाले लवकर?
फोन नाही उचलत.
बघा फाटक इकडे समोर डोंगर बघा, तेव्हा बकऱ्या वगैरे तिथं चरायला गेल्यात, जेसीबी वगैरे चालू आहे.
तुझं शेट आहे
लांब लांब पर्यंत जागाच जागा आहे तिथं.
तुझं शेट आहे.
तिकडं आमची दिसणार नाही याच्यात कॅमेऱ्यात. समोरून गाड्या पण येतात. आता कॅमेरा बंद करायची इच्छाच नव्हते, एवढं मस्त वातावरण झालेलं, मस्त थंड हवा लागते. आणि दोन दिवस एवढं ऊन होतं ना, एवढं तुम्ही मागं लागतं. बघा आता मस्त इथं आम्ही हायवे वरती आलेलो आहे. बघा किती मोठा हायवे आहे. अरे गाड्या पण कमी तिकडं, वरती पूर्ण आबाळ आबाळ आलेले आहे. तर चला जाऊ पुढं, मग भेटू तुम्हाला. तर बघा इकडं समोर डोंगरावरती ना देवीचं मंदिर, तिथं दरवर्षी नाही का लय मोठी जत्रा भरते. तर तुम्हाला दाखवतो डोंगरावरती एकदम वरती आहे. हे बघा समोर दिसतंय ना, तिकडे समोर मंदिर आहे. लय मस्त लय मस्त. आज इथं कोणच नसेल. आणि गाडीचा हँडल बघा किती हलतंय. मी इकडे जालना स्टेशनला पोहोचलो. इकडनं आता खालून काय ईस्ट वर वेस्टला काय माहिती, इकडे कळत नाही ईस्ट वेस्ट काय. इकडे जालना स्टेशन तुम्हाला दाखवतो, जालना स्टेशन थांबा. बॉबी आणि पवन तर गेलेत पुढं. मस्त आरामात आम्ही दोघं जण गप्पा मारत मारत आलो मस्त एकदम हळूहळू. हे बघा हे समोर इकडे जालना स्टेशन काम चालू आहे काहीतरी रे. हे बघा इकडं इकडे जालना स्टेशन आहे.
स्टेशनच काम चालू आहे.
इकडं आम्ही चाललोय बाहेर. हे स्टेशनच काम चालू आहे रे, हे पुरं चेंज झालंय स्टेशन. तर चला जाऊ पुढे, तुम्हाला दाखवतो परत. चला तिथे आता मस्त गाड्या वगैरे पार्क केल्यात आपण आणि इकडे चाललोय जेवायला. तर मस्त जेवण वगैरे करू, पोट भर. एक तर सकाळी फक्त चहा पिली होती आपण. जेवण वगैरे करू नंतर तुम्हाला भेटू. मस्त आता खिमा वगैरे ऑर्डर केलाय, तर आपण जेवू आणि बाहेर गेल्यावर तुम्हाला भेटू. जरा शांत जेवू द्या आता आम्हाला, नाही का.
गावाकडे नान बघा किती मस्त भेटतात अशा.
चपाती.
बघा अशा नान. तर आता मस्त आम्ही जेवण वगैरे करून निघलोय. आता जाऊ कपडे घ्यायला मार्केटमध्ये. हो तर बॉबीला काय कपडे घ्यायचे काय नाही साखरपुड्यामध्ये घालायला. आणि असं वातावरण असं आहे ना, पूर्ण आभाळ आभाळ, कंटाळा लागलाय. इकडं सिनेमा हॉल, हे इकडं काय म्हणते त्याला, टॉकीज, थिएटर थिएटर. तर चला जाऊ तिकडे पुढे, डायरेक्ट तुम्हाला भेटू. हे बघा आम्ही आता इकडं मार्केटमध्ये पोहोचलोय. तर बघू कोणत्या दुकानात थांबायचं कोणत्या नाही. तिकडे तर फुल नाकाबंदी लावली होती नाही का, पोलीसवाले उभा होते. तर इथं कसा कचरा वगैरे सगळा पडलाय.
भारी तुला काय बोलायला लागलं?
तिकडे आम्ही या जालन्याच्या इथं मार्केटमध्ये पोहोचलोय. इथे समोर एक दुल्हन दुकान आहे, तिथे चाललोय कपडे घ्यायला. तर काय माहिती काय घेतो, कुर्ता, जोधपुरी शर्ट, पॅन्ट. हा हा कलर मस्त आहे आणि रेडच कलरचा पाहिजे, कारण की नवरीला पण रेड कलरची साडी घेतली ना, मग असंच पाहिजे ना. हे बघा
एक दीडला लागेल तो, दीडला.
अवतार बघा पूर्ण कसं झालाय, पूर्ण काळा काळा पडलाय. हा डिझाईन वगैरे भारी, पण कलर कलर जरा वेगळा आहे.
ए मामा हा कलर वेगळा आहे ना, वाईन कलर आहे.
कलर कलर हे बघा मस्त. आम्हाला हा एक कलर दाखवला होता रेड, पण याच्यामध्ये जरा साईज ट्राय करण्यासाठी हे बघा हा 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 ट्राय करायला दिलाय बॉबीला.
याच्यात बरोबर
हे बघा मस्त वाटतोय कलर पण. इकडे बघ, इकडे बघ ना, हा मस्त वाटतोय, खरंच लय भारी वाटतोय.
रे लय बरं वाटला.
पण फक्त कलर हा मस्त आहे. पण आता काय आहे, नवरी नवरीच्या साडीला मॅच होण्यासाठी रेडच घ्यावा लागेल. हे बघा असं असं घ्यायचं सेम असा. हे बघा हा वाला आहे ना, हे बघा हा रेड घ्यायचा आहे. हा पण एक भारी वाटतोय. याच्यावरती ब्रश पण बघ ना काय भारी सिंगिंगचा.
काय बोलत होतो मम्मीला? मम्मीला या सेम कलरची साडी घ्यायला बोलतो.
जसं तो ब्ल्यू कलर होता ना तसा रेड कलर आहे. हा एक ट्राय करून बघितलाय, म्हणजे हाच कलर घ्यायचा आहे. त्यांनी मागवला लागेल same to same.
सेम टू सेम साइज है sir, forty two दे रहा हूँ आपको मैं, मैंने फोर्टी भी नहीं पहना है।
तो सेम आहे ब्ल्यू वाला?
सेम टू सेम
तर आता आम्ही तिकडनं कपडे वगैरे घेऊन निघलोय. मी पण मला एक पॅन्ट घेतली कुर्त्यावरती घालायला, पायजामा. आणि तो रेडवाला बघितला ना, तोच घेतला, तो मस्त वाटत होता रेडवाला नाही का. आणि इथं सगळं बघा खूप मोठं मार्केट आहे इथं आणि मस्त वाटते मार्केट पण. आता बघू डिक्कीमध्ये वगैरे टाकू, इकडनं निघू डायरेक्ट घरी. आणि तुम्हाला गावाकडचे ब्लॉग बघायला म्हणजे चांगलं वाटतंय का नाही ते कमेंट करून नक्की सांगा, नाही तर तुम्ही बोर होत असाल नाही का. हां
व्हाईट वाला भारी वाटला असता ना अजून, व्हाईट वाला लय प्रीमियम वाटला असता.
व्हाईटवाला तर अजून भारी वाटला असता, पण ते मेन चुकी ती झाली, नवरीला लाल कलरचं घेतलं ना, आता काय करू शकतो, सेम सेमच घालावं लागतं ना.
ब्ल्यू घेतला असता ना रे आपण, लाईट बिल वाला दुसरा अजून घेतला असता.
तो लाईट ब्लू पण भारी वाटत होता. तर चला आता इकडं निघू, कुठं जाऊन भेटू तुम्हाला, काय कुठं जायचं कुठं नाही.
तर मस्त आमची खरेदी वगैरे करून झालेली सगळी एक टू झेड. ते पवन आणि व भोरू तिकडे गेले, त्यांना काय कपडे वगैरे इस्त्री करायचे होते. आम्ही दोघं चाललोय आता घरी. आणि समोर बघा महाराजांचा स्मारक आहे समोर, मस्त पूर्ण सर्कल आहे आणि ते सर्कल जवळ महाराजांचं स्मारक आहे बघा. हा पूर्ण सर्कल फिरून आम्हाला घरी जाणं आहे. काय रे डीजे कसं काय इथं?
पुढं पाय, पुढं पाय.
नवरदेवाची बारात आहे बाई, नवरदेव. पूर्ण मार्केट आहे, पूर्ण ट्रॅफिक बघा ना. पूर्ण हा सर्कल बघा, महाराजांचा पुतळा किती मस्त दिसतोय. ये ए, ए. हे बघा मामाची पोरगी. आणि इकडं नाही का मस्त मंगळवारचा पूर्ण बाजार भरतो, पूर्ण आखे जालन्यातले लोक त्याच बाजारमध्ये, पूर्ण ट्रॅफिक होती म्हणून तिकडनं जायला भेटलं नाही.
मंगळ बाजार
मंगळ बाजार म्हणता, मंगळ बाजार. तिथं चाय एवढी भारी भेटते ना लक्की हॉटेलमध्ये, एक नंबर. ले देवा डीजे समोर चालू आहे, तुम्हाला आवाज येतो का नाही काय माहिती. आणि महाराजांचा पुतळा लय भारी दिसतोय, ढगा वगैरे बघा वरती. हे आता या साईडने जाऊ, मस्त चहा वगैरे पिऊ, मग डायरेक्ट घरी. लोकांनी तोंडाकडे बघते इथं कॅमेरा चालू असलं की. तेव्हा मस्त इथं आम्ही लक्की हॉटेलमध्ये चहा प्यायला आलोय. आणि अचानक मध्ये भयानक इकडे भोरू पण भेटलाय परत. आणि इकडे पवन. चल मस्त आता चहा वगैरे पिऊ आणि एक नंबर फ्रेश होऊ. मस्त आता चहा ऑर्डर केली, चाय आली. गेले पवन, बॉबीला टाइम आहे, मस्त चहा पिऊ, एक नंबर चहा लागते. अरे बघा मस्त आम्ही चहा वगैरे पिली, एक नंबर मस्त झाला आमचा नाश्ता वगैरे, खूप मजा आली आज, सांगू नाही शकत एवढी मजा आली.
मजा आली आम्हाला.
आता मस्त इथं हायवेवरती पोहोचलोय. अं, मगाशीच व्हिडिओ बनवला कारण की बॉबीला पण फोन वगैरे चालू होते. आणि जालन्यामध्ये झुडिओ बनवलेला आहे. झुडिओ
मॉल वगैरे सगळं झालंय.
काय कसं आहे झुडिओ,
जालना सुधारला आता.
काय करायचं जाऊन?
आतमध्ये जायचं
हे बघा झुडिओ. जायचं च- चक्कर मारायची का?
बघा आता याला कपडे घ्यायचे.
कपडे वगैरे घ्यायचे नाही पण चक्कर मारायची का? काय करायचं भोऱ्या? चला जाऊ.
कृष्णा मॉल आहे.
तसं घरी जाऊन तर आम्हाला काय कामं नाहीच आहेत, सगळं झालेलं आहे आमची शॉपिंग वगैरे.
झालं सगळं झालं आता.
आता फक्त साखरपुड्याची तयारी आहे. तेव्हा आता घरी जाऊन तर काय बघू जालन्याच्या झुडिओमध्ये काय कलेक्शन आलंय काय नाही. पण घ्यायचं तर नाही, एक रुपया नाही खिशात घ्यायला. <laughs>
सगळं संपलंय.
पैसे सगळे पैसे संपले. चला गाडी पार्क करू आपण. ले झुडिओ झुडिओ मध्ये आलोय आम्ही शॉपिंग करायला साखरपुड्याची. हे बॉबी, हे बघा कपडे तर भारी भारीत मस्त इथं.
हे काल तू घातलेलं ते पण आणि बाई लग्नात घेतलेलं.
हे आत्ता घातले तेच आहे ना हे?
प्राईस काय घेतो? प्राईस
प्राइस असेल ना त्याच्यावर. हे बघ हाफ शर्ट वगैरे. काय प्राइस काय याची? Nine ninety nine. बघा किती मस्त मस्त शर्ट पॅन्ट आहे तिथं, कलेक्शन लय भारी मस्त आहे बघा. काय घेतलं तर नाही आम्ही, आता चाललो खाली. तर आम्ही आता तिकडनं आता झुडिओमधून बाहेर आलो इकडं. बघू मॉल कसा आहे कसा नाही. काय गेम झोन, फूड कोर्ट. हे आता डायरेक्ट मॉल बनलाय. हे भोरू, इथे थिएटर पण आहे बघ, मल्टीप्लेक्स, बॉक्स ऑफिस. मला काय माहिती ते थिएटर बनवते म्हणून. भारी बनवलंय मस्त इथं. हे बॉबी वॉशरूमला गेलेला आहे. भारी वाटते.
एंट्री नव्हती तिथून आपल्याला.
नाही तिकडं नव्हते. हे बघा किती मस्त आहे.
चला मामा साधू वरती जाऊ.
चला आता आम्ही इकडनं निघतो मस्त. शॉपिंग वगैरे तर काय केलं नाही, फक्त असंच फिरायसाठी आलो होतो. नाही बाबा बाहेर मला असं वाटत होतं पाऊस पडत होता काय, पाऊस वगैरे काहीच नाही. आज दिवस चांगला आहे. मस्त गेलो, फ्रेश वगैरे झालो मस्त, बाथरूमला पण जाऊन आलो नाही का झुडिओमध्ये मस्त. आता चला इक इकडनं निघूया घरी. तर बघा मस्त आता पेट्रोल पंपावरती आलेलो आहे आम्ही पेट्रोल भरण्यासाठी. एक खड्डा हा पडलेला आहे जोरात. हे बघा पेट्रोल पंप यांनी जिथे लावलं तिकडेच लाव ना, इकडेच लाव, इकडे लाव.
कुठं लावू? इथे लावू का? गरजे नाही ना.
त्यांच्या मागेच लाव, घे त्यांच्या मागे, मागे घे ना त्यांच्या, घे ना त्यांच्या मागे.
ते होय ना वडापाव.
तर आता आम्ही मस्त इकडे निघलोय, पेट्रोल पेट्रोल वगैरे भरलं गाडीमध्ये. बॉबी आणि पवन तर गेलेत पुढं, आणि आता भरून दिली गाडी चालवलं, मला कंटाळा आला गाडी चालवत चालवत. तर चला जाऊ घरी, मग भेटू तुम्हाला आता. तर बघ आता आम्ही घरी आलोय. हा टाइम झालाय चार, चार वाजले आणि आलो घरी. चला होम स्वीट होम. मस्त आता जरा फ्रेश वगैरे होऊ, बसू जरा गपचूप.
चला गाडी पार्क करा. तेव्हा इकडे उद्या मस्त सुपारी, इकडं तयारी वगैरे चालू आहे, भांडे वगैरे घासणं हे इकडं. आणि इकडं आनंद, आनंदला कॉंग्रॅच्युलेशन करा, दहावीमध्ये उत्तीर्ण मार्कांनी पास झालेला आहे.
धन्यवाद.
अडतीस टक्के पडलेले आहेत भैयाला.
असंच प्रेम राहू दे आमचं.
तुमचे तुमचे एवढे मार्क कोणालाच नाही आपल्या त्यात.
धन्यवाद.
शनी बाहेर म्हणाला की नाही मग?
आलता आलता. धन्यवाद.
खरंच खूप कमाल केली.
धमाल,
बारक कुठे बारक कुठे एवढे?
याला पण अभिनंदन करा. तर बघा आम्ही आत्ता इथं आलो होतो, पवननी इकडं बैल लावले होते ऊस सावली खाली मस्त, आणि चेहरा पूर्ण काळा काळा पडला इथं उन्हामध्ये फिरून फिरून. हे बघा हे इकडं, आता इकडं बैल वगैरे घेऊ. इथं तार आहे ना इथं, जाऊ घरी, तिकडं लावू पाणी वगैरे पाजू बैलांना. आणि मस्त आता सामान वगैरे आणायला जायचं जरा, ते कढई वगैरे, उद्या घरी कार्यक्रम येतं, जेवण वगैरे बनवायचं इथं. हे बघा इकडं बैलांना पाणी पाजायला घेऊन आलोय. गावाला असलो असंच काय ना काय टाइमपास होत राहतो आमचा. पण आता पहिल्यांदा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोय. आहे ना. तरी बघ आता संध्याकाळचे सहा वाजलेत, आम्ही इकडं पुढं गावामध्ये चाललोय, कारण की उद्या सुपारीचा कार्यक्रम आहे ना, खूप सारे पाहुणे वगैरे येतील, राशन घ्यायला चाललोय आम्ही तिकडं. नुसते आता म्हणून स्कूटी वगैरे घेऊन चाललोय, एक गाडी गेली पुढं. मग आता बघू काय माहिती माझा चेहरा नीट होतोय कारण कारण की आता मागं सनसेट होणार आहे ना. हे बघा, हे बघ ही गावातली शाळा. चांगला रोड लागला. हा आता चांगला रोड लागला. तर चला आता सामान वगैरे घेऊ, मग जाऊ घरी, परत तयारी वगैरे करायची, लय कामं बाकी आहेत अजून. तेव्हा आत्ता सिलेंडरचा बाटला घेतलाय, इकडनं किराणा सामान घेतायत. तेव्हा आता तेलाची कॅन घेतली आणि या दोनशे पंतरवळ्या. हा
सांग बरं.
काय घेऊन येऊ? गॅस? अरे मोबाईल दमन ना.
आडवा पकड, काय नाही होत.
तर थोडं पुढे घे, चला.
हा, तुला गाडी चालवता येते का पण?
अरे भाऊ, ते गाण्यात पोलीस येते.
अरे कार्यक्रम आहे घरात, आधीच तू वाट लावून टाकशील गाडीची त्या.
कुठे?
ते पुरुषोत्तम मामाचं मला.
प्लेन करतात प्लेन. उद्या कार्यक्रम आहे ना इथं, मस्त मंडप वगैरे टाकायचा आता. पूर्ण धूळ उडते, धूळ.
त्याच्यात दोन राहतात ना.
लाईक करा, फॉलो करा.
हा, बोल बोल. हे, आवाज दाखवून तुझा, बोल ना.
Hello guys, hi, video like करा, सबस्क्राईब.
तर बघा, आमचा मस्त मंडप वगैरे टाकून झालेला आहे आणि आता रात्रीचे नऊ वाजलेत. आम्ही चाललो होतो घरी जेवायला. तर तुम्हाला इथपर्यंत आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.